राधाकृष्ण विखे पाटील जेव्हापासून विरोधी पक्षनेते झाले आणि तेव्हापासून त्यांचं भाजपशी साटलोट आहे. दोन हजार तेरा चौदा मध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रवरा मेडिकल ट्रस्टला दोन कोटी रुपये डोनेशन मिळालं. हे डोनेशन त्यांना zakir naik नावाच्या दहशतवाद्याकडून मिळालं असल्याचा गौप्यस्फोट राधाकृष्ण विखे पाटील यांचे बंधू डॉक्टर ashok vikhe patil यांनी केलाय.
आमचे पुतणे, आमच्या धाकट्या बंधूंचे चिरंजीव सुजय विखे हे लोकसभेला उभे आहेत आणि लोकसभेला राधाकृष्ण विखे यांचे चिरंजीव उभे राहताना त्यांनी सांगितले की आम्ही आईवडिलांची परवानगी घेतली नाही. राधाकृष्ण विखे पाटील हे विरोधी पक्षनेते झाले आणि तेव्हापासून त्यांनी भाजपबरोबर साटलोट बांधला. महत्त्वाचा विषय असा आहे की राधाकृष्ण विखे पाटील ज्या प्रवरा मेडिकल ट्रस्ट संस्थेचे उपाध्यक्ष आहेत त्यांना आर्थिक वर्ष तेरा चौदा या वर्षी दोन कोटी रुपये zakir naik नावाच्या एका अतिरेक्याकडून मिळाले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.